नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात खरबूज पिकाचे विविध वाण आणि त्या वाणांची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तेव्हा चॅनल पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे उन्हाळी हंगामातील एक महत्त्वाचं फळपीक आहे, जे त्याच्या गोड चवीमुळं आणि ताजेतवान्या गुणधर्मामुळे खूप लोकप्रिय आहे. याची लागवड भारतात मोठ्या प्रमाणावर केली जाते. खरबुजाचं अनेक विविध वाण आहेत, जे वेगवेगळ्या हवामानाशी जुळवून घेतात आणि त्यांची गुणवत्ता व उत्पादन क्षमतासुद्धा वेगवेगळी असते. आपण पुढील काही विविध वाणांची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक नंबरची जी वाण आहे अर्काजीत. हा वाण जो आहे तो भारतीय फलोत्पादन संशोधन संस्था बेंगळुरू यांनी विकसित केलेला आहे आणि या वाणाची वैशिष्ट्ये अशी आहेत की या वाणाची फळे मध्यम आकाराची, गोल आणि आकर्षक पिवळसर रंगाची असतात. गर नारंगी रंगाचा आणि खूप गोड असतो. साठवणुकीसाठी हा वाण चांगला मानला जातो. या वाणाचा पक्व होण्याचा कालावधी साधारण पेरणीनंतर 80 ते 90 दिवसांमध्ये तयार होतो आणि फळे काढण्यास तयार होतात. याचं उत्पादन जे आहे ते हेक्टरी 15 ते 20 टन एवढं आपल्याला मिळतं. दुसरा वाण आहे अर्का राजहंस. हा देखील बेंगळुरूद्वारे विकसित केलेला एक उत्कृष्ट असा वाण आहे. या वाणाची वैशिष्ट्ये अशी आहेत की याची फळे मोठी, अंडाकृती आणि जाडसर सालीची असतात. गर हिरवट पांढरा, रसाळ आणि गोड असतो. या वाणात भुरी रोगास प्रतिकार करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणामध्ये असते. या फळाची पक्व होण्याचा कालावधी साधारणपणे 90 ते 100 दिवसाचा असतो आणि फळे काढण्यास तयार होतात. उत्पादन हेक्टरी आपल्याला यातून 20 ते 25 टन एवढं मिळतं. तिसरं वाण आहे पंजाब सुनहरी. हे पंजाब कृषी विद्यापीठ लुधियाना यांनी विकसित केलेला हा वाण आहे. उत्तर भारतामध्ये हा खूप लोकप्रिय असा वाण आहे. या वाणाची वैशिष्ट्ये अशी की या वाणाची फळे मध्यम ते मोठ्या आकाराची, गोलाकार आणि पिवळसर रंगाची असतात. गर नारंगी रंगाचा, गोड आणि सुवासिक असतो. हा वाण लवकर परिपक्व होतो. याचा पक्व होण्याचा कालावधी साधारण पेरणीनंतर 70 ते 80 दिवसाचा असतो आणि फळे काढण्यास तयार होतात. याचं उत्पादन हेक्टरी आपल्याला 18 ते 22 टन एवढं मिळतं. चौथा वाण आहे दुर्गापूर केसर. हा वाण राजस्थानमध्ये विशेषतः लोकप्रिय आहे. याची वैशिष्ट्ये अशी की याची फळे मध्यम आकाराची, गोल आणि केशरी रंगाच्या गराची असतात. गर अतिशय गोड आणि सुगंधित असतो. हा वाण उष्ण हवामानासाठी योग्य आहे. याचा पक्व होण्याचा कालावधी साधारणपणे 85 ते 95 दिवसाचा असतो आणि फळे काढण्यास तयार होतात. उत्पादन यातून आपल्याला हेक्टरी 15 ते 20 टन एवढं मिळतं.
पाचवा वाण आहे पुसा मधुरस. हा जो वाण आहे तो भारतीय कृषी संशोधन संस्था दिल्ली यांनी विकसित केलेला आहे. हा वाण चांगल्या दर्जाचा फळांसाठी ओळखला जातो. या वाणाची वैशिष्ट्ये अशी की याची फळे मध्यम ते मोठ्या आकाराची, गोलाकार ते अंडाकृती आणि जाळीदार सालीची असतात. गर नारंगी रंगाचा, रसाळ आणि अतिशय गोड असतो. याचा पक्व होण्याचा कालावधी सुमारे 90 ते 100 दिवसांचा असतो आणि फळे काढण्यासाठी तयार होतात. याचं उत्पादन आपल्याला हेक्टरी 20 ते 25 टन एवढं मिळतं. सहावा वाण आहे हारामधू. हा एक जुना आणि लोकप्रिय वाण आहे जो त्याच्या अद्वितीय चवीसाठी ओळखला जातो. या वाणाची वैशिष्ट्ये अशी की या वाणाची फळे गोल आणि हिरवट पिवळ्या रंगाची असतात. गर हिरवा, जाड आणि खूप गोड असतो. या वाणात साठवण क्षमता चांगली असते आणि याचा पक्व होण्याचा कालावधी जो आहे साधारणपणे 90 ते 100 दिवसांचा असतो आणि फळे काढण्यासाठी तयार होतात. याचं उत्पादन आपल्याला हेक्टरी 15 ते 18 टन एवढं मिळून जातं. सातवा वाण आहे MH10. हा एक संकरित वाण आहे जो चांगल्या उत्पादन क्षमतेसाठी ओळखला जातो आणि या वाणाची वैशिष्ट्ये अशी की याची फळे मध्यम ते मोठ्या आकाराची, गोलाकार ते अंडाकृती आणि आकर्षक अशी असतात. याची साल जाळीदार असते. गर नारंगी रंगाचा, गोड आणि रसाळ असतो. याचा पक्व होण्याचा कालावधी साधारणपणे 80 ते 90 दिवसांचा असतो आणि फळे काढण्यासाठी तयार होतात. याचं उत्पादन हेक्टरी 25 ते 30 टन एवढं किंवा त्याहूनही जास्त आपल्याला मिळू शकतं. आठवा वाण आहे सरदा मेलन. हा एक आंतरराष्ट्रीय असा वाण आहे जो भारतात देखील काही ठिकाणी लागवडीखाली आहे. या वाणाची वैशिष्ट्ये अशी की याची फळे गोल ते अंडाकृती आणि आकर्षक हिरव्या पट्ट्या असलेली असतात. गर हिरवा, कुरकुरीत आणि गोड असतो. हा वाण साठवणुकीसाठी चांगला असा समजला जातो. पक्व होण्याचा कालावधी 90 ते 100 दिवसांचा असतो आणि फळे काढण्यासाठी तयार होतात. वाण निवडताना विचारात घेण्यासारख्या अनेक अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, त्या पुढीलप्रमाणे. यासाठी स्थानिक हवामान कारणीभूत असतं. तुमच्या भागातील हवामानासाठी योग्य वाण कोणता आहे तो निवडून आपण याची लागवड करू शकतो. त्याचबरोबर रोग आणि कीड आणि प्रतिकारक्षम करण्याची क्षमता जी आहे त्याचा आपल्याला जो काही वाण आहे तो प्रमाणे आपण लागवड करू शकतो आणि स्थानिक बाजारपेठेतील मागणी यानुसार आपण वाणांची निवड करून आपल्या शेतामध्ये लागवड करू शकतो.
ह्या सर्व बाबींचा जर विचार करून आपण खरबूज पिकाची लागवड केली तर निश्चितच चांगल्या प्रकारचा फायदा हा शेतकऱ्यांना मिळू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण खरबूज पिकाची लागवड कशी करायची आणि पेरणी कशी करायची ते सविस्तर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण विविध वाण आणि वाणांची वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन माहितीसह पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.